विरोधक भाजप व मित्रपक्षावर टीका करत असून भाजपमधील नेत्यांनी स्वतःच्या पक्षात प्रवेश केलेला चालतो. मटण खात नाही पण रस्सा चालतो, अशी शरद पवार गटाची अवस्था झाली आहे, अशी खोचक टीका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केली आहे. नाशिकमधील घड्याळ युवा संवाद व मानवी साखळी अभियानावेळी ते बोलत होते. यावेळी शहर अध्यक्ष अंबादास खैरे, श्रेयांश भावसार, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, विष्णुपंत म्हैसधुने, योगिता आहेर, संजय खैरनार, योगेश निसाळ, नितीन चंद्र मोरे, अमोल नाईक, रामेश्वर साबळे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश सुरू आहेत. अशातच महायुती सरकारमधील काही जण विरोधी पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती तेच सांगतात. सूरज चव्हाण म्हणाले की, मटण खात नाही पण रस्सा चालतो या म्हणीप्रमाणे विरोधकांची अवस्था झाली आहे. भाजपसोबत युती चालत नाही पण भाजपचे लोक चालतील, अशी खोचक टीका त्यांनी यावेळी केली. विरोधक हे फक्त जाती धर्माचे राजकारण करत असून राष्ट्रवादी फक्त विकासाच्या मुद्द्यावर व केलेल्या कामाच्या जोरावर जनतेसमोर जात आहे. त्यामुळे पुन्हा महायुतीचे सरकार येणार आणि अजित पवार हे मुख्यमंत्री होणार असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.
आपल्या सरकारने जे कामं तरुणांसाठी केले ते सांगण्यासाठी आज या ठिकाणी युवक संवाद आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सरकारने तरुणांसाठी काय काय आणले, तरुणांच्या भविष्यासाठी काय काय तरतूद केलेली आहे हे सांगण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण आहे. कुणी जातीवर भांडतंय, कुणी धर्मावर भांडतंय, पण राष्ट्रवादी काँग्रेस हा एकमेव असा पक्ष आहे जो विकासावर बोलतोय, जे केलेल्या कामावरती बोलतोय आणि केलेली कामं तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमाचा वापर करतोय. आज वेगवेगळ्या योजना सरकारच्या माध्यमातून आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. जे गरजूवंत आहेत, जे खरे ज्यांना गरज आहे त्या योजनांची, ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी संघटनेचा सुद्धा वापर सरकारच्या बरोबरीनं झाला पाहिजे. यासाठी हा युवा संवाद कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. आमच्या तरुण बांधवासाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना आणलेली आहे. जे तरुण 12वी पास आहेत त्यांना दर महिन्याला सरकारकडून 6,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारकडनं झालेला आहे. ज्यांचं डिप्लोमा झालेला आहे त्यांना प्रत्येक महिन्याला 8,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारकडनं झालेला आहे. ज्यांची डिग्री कंप्लीट झाली आहे त्यांना दर महिन्याला 10,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारकडे झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना एक गोष्ट आमच्या सारखं काय यायची, हे सरकार महिलांसाठी खूप करते, योगिता ताई आम्हाला सारखं बोलायचे, हे सरकार महिलांसाठी ही योजना आणली, महिलांसाठी ती योजना आणली, पण पुरुषांसाठी किंवा युवा वर्गासाठी कुठलीच योजना आणली नाही, असं एक चित्र निर्माण केलं जायचं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजना आणून युवकांना सुद्धा न्याय देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे. माता भगिनी अनेक वर्षापासून ज्या वंचित होत्या त्या आर्थिक सक्षम झाल्या पाहिजेत, त्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आल्या पाहिजेत, यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणण्याचं काम सुद्धा सरकारने केलेलं आहे. ज्या महिला त्या योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलेच्या नावावरती प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये देण्याचं काम हे आपलं महायुतीचं सरकार करते. आणि ही योजना आणण्याचा जर खरा वाटा कुणाचा असेल तर त्या नेत्याचं नाव आहे अजितदादा पवार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, या राज्याचे अन्न पुरवठा नागरी मंत्री आदरणीय भुजबळ साहेबांच्या खात्याच्या माध्यमातून या अन्नपूर्णा योजना आणली आणि अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून प्रत्येक 52 लाख कुटुंबाला प्रत्येक वर्षातून 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय हा सुद्धा आपल्या सरकारने घेतलेला आणि हा निर्णय आपल्या भुजबळ साहेबांनी घेतलेला.
यावेळी अंबादास खैरे म्हणाले की महायुती सरकारमधील अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पना अधिवेशनात अनेक जनहितार्थ योजनांची घोषणा केली. सदरची योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई प्रदेशाध्यक्ष समीर भुजबळ व युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी योजना यशस्वीपणे राबवण्यासाठी रणनीती आखली आहे. त्याकरिता घड्याळ युवा संवादाचे आयोजन केले असून आगामी निवडणुकांमध्ये नाशिकमधील जागा सोडून घेतल्यास युवकांच्या जोरावर भरघोस मताधिक्याने निवडून येतील. अजित पवार भाजपासोबत सत्तेत आले ते केवळ महाराष्ट्राच्या विकासासाठी. लाडकी बहीण योजना, मोफत गॅस सिलेंडर योजना, युवा प्रशिक्षण योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण, शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा, अन्नपूर्णा योजना, गाव तिथे गोदाम योजना, मोफत तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, लेक लाडकी योजना उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री छगन भुजबळ व मंत्रिमंडळाने आणल्या. यासारख्या विविध आकर्षक योजना आगामी निवडणुकीत जनतेपर्यंत पोहोचाव्यात याकरिता घड्याळ युवा संवादाचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर कल्याणकारी योजनांच्या समर्थनार्थ शेकडो युवा पदाधिकाऱ्यांनी मानवी साखळी केली होती. विविध कल्याणकारी योजनांचे फलक हातात घेऊन एकच वादा अजित दादा, राष्ट्रवादीचा वादा, धन्यवाद दादा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
आपण ही जे युवा संवाद यात्रा जी आपण हे करतोय आहे, याच्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहे.
तर शासनाने गेल्या दादांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना आपण राबवलेल्या आहेत त्या जनतेपर्यंत कशा पोहोचवल्या जातील याचं मार्गदर्शन आपल्याला सुरेशदादा करतील. भविष्यामध्ये आपल्याला निवडणुकीला कसं सामोरे जायचं आहे याचं सर्व मार्गदर्शन आपल्याला रवी नाना किंवा मजदूर साहेब करतील. आणि युवकांनी नेहमीच गेल्या दादा 8-10 वर्षापासून आमचे पदाधिकारी जरी आपली पक्षामध्ये हे झालेले आहे, पण नाशिक शहरात राष्ट्रवादी युवक काँग्रेस हे असे एक आहे की आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला जरी पदाधिकारी गेले असतील पण त्याच्याने आमच्या याच्यावर कुठेही काही फरक पडलेला नाहीये. आमचं काम त्या पद्धतीने जोरातच चालू आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही दिलेल्या विविध जे काय आंदोलन असतील किंवा काय असतील सक्रियपणे सर्व पदाधिकारी राबवतात.
यावेळी मुकेश शेवाळे, विशाल डोके, पवन रॉय, रामदास मेदगे, व्यंकटेश जाधव, सोनू वायकर, अजय बागुल, संतोष भुजबळ, डॉक्टर संदीप चव्हाण, संदीप गांगुर्डे, संदीप खैरे, हरीश महाजन, निलेश जाधव, रियान शेख, रवींद्र शिंदे, कुलदीप जेजूरकर आदीसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।